माझ्या घरी ना असे आहेत की त्यांना मी काय सांगते ते पटतच नाही. म्हणजे त्यांना खोटंच वाटतं की म्हटलं आई मला असा असा फोन आला होता. अ- अर्थात मी आईला सांगितलं पहिल्यांदा की मला असा असा फोन आला होता आणि आदिनाथचा स्वतः मला फोन आला होता. तर आई अशी चल काय पण सांगते. आणि म्हणलं का अगं आई अख्खी लव्ह स्टोरी आहे. म्हणजे पहिल्यांदाच त्याला असं एक हिरो म्हणून बघायचं किंवा तुम्हाला हिरोईन म्हणून बघणार आहे तर अ, खूप टफ जातं सुरुवातीला आपल्याला, कारण एकतर तो किती सिनियर आहे, त्यात मी लहानपणापासून त्याला बघत आलेली आहे किंवा एक जी आपलं ड्रीमी फेज असते, ड्रीमी वर्ल्ड असतं, त्यात मी त्याला बघत आली आहे.
हं.
सेम आहे.
क्या बात है!
म्हणजे अ, कालांतराने अर्थात आमचं लग्न म्हणजे ती आदिनाथच्या आईचं कॅरेक्टर करते. सो कालांतराने आमचं लग्न झालं तर आम्ही आमच्या गमतीत असं बोलत असतो की स्टोरी अशी होऊ शकते की गिरिजानंतर वासंतीचीच मुलगी आहे असं वाटेल.
नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर पंधरा सप्टेंबरपासून नशीबवान ही मालिका तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि या नशीबवान मालिकेमध्ये ना एक नवा कोरा चेहरा आपल्या समोर येणार आहे Neha naik म्हणून आणि आपण बघणार आहोत तिचं नशीब किती आजमावणार आहे या मालिकेतून. ने अ, नेहा, खूप स्वागत आहे तुझं सेलिब्रिटी कट्टावर.
खूप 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 thank you.
आणि कशी आहेस?
एक नंबर, खूप जास्त एक्सायटेड आहे आत्ता, कारण इतकं सगळा ओव्हरवेल्मिंग ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आहे, त्यामुळे खूप जास्त एक्सायटेड आहे.
येस. येस. आणि जसं तू मगाशी म्हणालीस ना की तू पुण्याची आहेस आणि अ, मला एक खूप छान वाटतंय, मी पण पुण्याचीच आहे आणि <laughs> And आणि आता तू मुंबईत येऊन या मालिके थ्रू तुझं कसं नशीब अ, नशीब आजमावणार आहेस हे मी सुद्धा स्वतः पाहायला खूप एक्सायटेड आहे.
अरे बास बास विषय एंड.
अ, जेव्हा तुला पहिला कॉल आला, ती ऑडिशनची एक काहीतरी प्रोसेस असते हो ना, सो तुझ्या बाबतीत ती प्रोसेस कशी होती, म्हणजे पहिला कॉल कसा होता तुझ्या बाबतीत?
ॲक्च्युली पहिला कॉल मला आदिनाथचा आला, कारण मी आणि आदिनाथनी या आधी मुक्ताईमध्ये एकत्र काम केलं होतं.
हम्म. हम्म.
सो त्याचा कुठेतरी I guess ते डोक्यात असावं. तर त्याचा मला फोन आला आणि तेव्हा माझे काही वेगळे प्रोजेक्ट चालू होते आणि अ, मला असं झालं की बापरे आता कसं करणार.
हम्म.
पण अ, कुठेतरी मला एक स्टार प्रवाहावर कधीतरी काम करायची इच्छा खूप आधीपासनं होती, कारण म्हणजे इतक्या जुन्या जुन्या सिरियल्स आपण त्यांचा फॉलो करत आलो आहे आणि त्याच सिरियलवरती एवढी मुख्य भूमिका करण्याची संधी मिळावी, तर मला असं वाटतं की हे सगळं इतकं क्यूटली जुळून आलं.
हम्म. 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 क्यूट. हम्म.
तर त्यामुळे मी ठरवलं की ओके, मग जे आत्ता आहे ते आपण पुढे करून आत्ता जे नवीन छान मिळतं तिकडे आपण लक्ष द्यावं. सो मी अचानक आले इकडे, मुंबईत आले, ऑडिशन दिली आणि मग झालीच पुढची सगळी प्रोसेस. त्यामुळे एकंदरीत खूप मज्जा. आणि तेव्हा मलाही माहिती नव्हतं की आदिनाथ स्वतः ऑपोजिट असणार आहे, पण ते सगळं इतकं मस्त झालं आणि इतकं काय म्हणतो आपण एका फ्लोमध्ये आपण पडलो आणि असं होत गेलं की ते मलाही कळलंच नाही की असं ओ झालं, आता शूटिंगही सुरू झालं, आता मालिका येणार आहे पंधरा तारखेपासून आणि अजून मी त्याच फ्लोमध्ये की अरे आत्ता तर ऑडिशन दिली होती आपण, आत्ता हे सगळं आणि झालं असं.
हम्म. हम्म. बरं. हम्म. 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 झालं. वा. तर आपण ना ही एक खूप छान गोष्ट आहे की ॲज अ लीड आणि स्टार प्रवाहासारखी इतकी नंबर वन ची जी वाहिनी आहे त्याच्यावर तू ॲज अ लीड म्हणून पहिली पहिली मालिका करतेस. सो अर्थात आपण हे पहिल्यांदा आपण आपल्या घरच्यांना सांगतो. सो तू कोणाला सांगितलं होतंस घरी आणि कसं सांगितलं होतंस आणि घरच्यांची रिॲक्शन काय होती त्यावर, ते मला ऐकायचं.
अ, माझ्या घरी ना असे आहेत की त्यांना मी काय सांगते ते पटतच नाही.
हम्म.
म्हणजे त्यांना खोटंच वाटतं की म्हटलं आई मला असं असा फोन आला होता. अ- अर्थात मी आईला सांगितलं पहिल्यांदा की मला असा असा फोन आला होता आणि आदिनाथचा स्वतः मला फोन आला होता.
हां.
तर आई अशी चल काय पण सांगते आणि मला का अगं आई, तर हे असं म्हणजे फन रिॲक्शन होती सुरुवातीला.
हां. हां.
पण मग नंतर खरं खरं मी जाऊन आले तेव्हा आईनी मग जरा सिरियसली घेतलं, मग घरातल्यांनी सिरियसली घेतलं आणि खूप आनंद तर अर्थात झाला, कारण माझ्या घरात स्टार प्रवाह हे रोज सुरू असतं.
हम्म.
माझ्या आजीला सगळ्या सिरियल स्टार प्रवाहच्याच बघायला आवडतात आणि ओव्हरऑल घरात सगळेजण सिरियल फॉलो करतात, त्यामुळे त्याच चॅनलवरती आता आपली सिरियल दिसणार आहे आणि त्यात आपली मुलगीच असणार आहे, तर ही गोष्ट खूप जास्त त्यांच्यासाठी ओव्हरवेल्मिंग होती.
हम्म.
अर्थात आईच्या डोळ्यात पाणी आलं, आजीच्याही डोळ्यात पाणी आलं आणि माझी जॉईंट फॅमिली असल्यामुळे फक्त त्यांना एक जरासं टेन्शन आलं की आता पुणं सोडून बाई मुंबईला जाणार आहे, तर तेवढीच एक थो- छोटीशी हे होती, पण अदरवाईज खूप जास्त सगळे आनंदी आहेत.
वा. हम्म. हम्म. आदिनाथ कोठारे सोबतचा आम्ही तो प्रोमो पाहिला आणि खरंच म्हणजे पहिल्या प्रोमोपेक्षा हा प्रोमो सगळ्यांनाच मला वाटतं सोशल मीडियावरती पण जास्त हिट ठरला होता. मला त्या प्रोमो दरम्यानची काही एक अशी खास आठवण सांगू शकशील तू? तो सेकंड प्रोमो जो होता ना, जो मोदकांचा होता, तर तो सांगू शकशील?
अ, तशी खास आठवण ॲज सच नाही, पण आमच्या मज्जा मज्जा अशा ना की अगेन मुक्ताईमध्ये आम्ही मी संत मुक्ताईंची आणि त्यांनी संत नामदेवांची व्यक्तिरेखा साकारली होती, त्यामुळे तो कंप्लीट एक वेगळा जॉनर होता आणि इकडे अख्खी लव्ह स्टोरी आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे पहिल्यांदाच त्याला असं एक हिरो म्हणून बघायचं किंवा तुम्हाला हिरोईन म्हणून बघणार आहे तर खूप टफ जातं सुरुवातीला आपल्याला, कारण एकतर तो किती सिनियर आहे, त्यात मी लहानपणापासून त्याला बघत आलेली आहे, किंवा एक जी आपलं ड्रीमी फेज असते, ड्रीमी वर्ल्ड असतं, त्यात मी त्याला बघत आली आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यानंतर कट टू आता आम्ही एका सिनेमात काम केल्यानंतर आता डायरेक्ट आपल्या ऑपोजिटच हा आहे, तर ही गोष्टच खूप मला एक गेज होत नव्हती की बापरे आता हे कसं करू, पण तो इतका कम्फर्टेबल करतो आणि आम्ही डे वनपासून इतकं एन्जॉय करायला सुरुवात केली, त्यामुळे मला वाटतं ते खूप जास्त महत्त्वाचं आहे.
सुख. हम्म.
तर अशा आता किस्से अजून आमचे तयार होतील हळूहळू. सध्या तरी मी त्याकडनं खूप जास्त शिकतीये काम कसं करतोय ते.
किती सुं- सुंदर योगायोग आहे ना, पण हा फिल्म तू डिरेक्टली आता सिरियल
हो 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 हो. आणि गंमत अशी की अजय दादा पण मुक्ताईमध्येच होते, सो आमचा तिघांचा तो पण एक रॅपो आहे.
आता ना प्राजक्ता ताई इथे नाहीये, प्राजक्ता केळकर ते, तर अ, मला तिच्याबद्दल तुझे म्हणजे तिच्यासोबत तुझे काही सीन झालेले आहेत का आणि त्याबद्दल मला ऐकायला आवडेल.
हम्म. आमचे सीन्स ॲज सच आत्ता नाही झाले, पण आम्ही दोघी एकाच मेकअप रूममध्ये असतो आणि साधारण मी फक्त तिच्या पोटातनं बाहेर यायची बाकी होते, म्हणजे मी <laughs> आयडेंटिकली तिची मुलगी नाही आहे, बट अदरवाईज आम्ही स्वभावाने इतक्या सिमिलर आहोत.
हम्म. अच्छा. वा. हा.
आमचं वागणं बोगणं वागणं बोलणं खूप सिमिलर आहे. ऑल्सो आमचा इकडचा तीळही सेम आहे, म्हणजे कालांतराने अर्थात आमचं लग्न म्हणजे ती आदिनाथच्या आईचं कॅरेक्टर करते.
क्या बात है.
सो कालांतराने आमचं लग्न झालं तर आम्ही आमच्या गमतीत असं बोलत असतो की स्टोरी अशी होऊ शकते की गिरिजानंतर वासंतीचीच मुलगी आहे असं वाटेल. असं होणार नाहीये, <laughs> पण आमची आमची जी गंमत चाललेली असते, कारण आमचा तीळ सेम आहे आणि आम्ही दोघी खरंच खूप सेम आहोत.
बरोबर.
आणि ती इतकी गोड आहे ना, म्हणजे अगेन मी माझ्या घरापासून लांब राहते, त्यामुळे माझ्यासाठी मग कधी डबा आणणं असेल किंवा माझी काळजी घेणं, म्हणजे मला दोन तीन दिवस बरं नव्हतं, सो बरं नसताना पण ती फोन करे मला किंवा विचारेल सब तब्येतीचं, तिकडे सेटवरती माझी काळजी घेईल. मला ती इतकं चांगलं वाईट सांगत असते की हे असं करा, हे करू नको आणि हा वगैरे.
हं.
सो कमी दिवसा म्हणजे ॲक्च्युली मी तर म्हणते डे वनपासूनच आमचं इतकं करेक्ट जमलंय ना की मला वाटतं की असं आहे हे, असं म्हणलं ना पोटातनं बाहेर यायची फक्त बाकी आहे.
वा वा, म्हणजे तू आता इतकं भरभरून बोलतेस ना, सो मला वाटतं की हे तिला ऐकून सुद्धा खूप आनंद होणार आहे आणि ती आता हे मिस करत असणार आहे.
अरे हो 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 मी तिला केवढं मिस करते इथे, ती पण आता शूट करते पण ती अर्थात.
वा. हम्म. अ, मला वाटतं आता हा एक शेवटचा प्रश्न घेऊया, कारण बाकी सगळे खूप थांबलेले आहेत. तर अ, तू मगाशी म्हणालीस की तू पुण्याच्या आहेस, तर मुंबईत सगळंच तुला एक नवीन आहे, सो सगळ्यात जास्त तुला काय कठीण जात आहे आता आणि कसं होतं ते काय सांगशील?
मला सगळंच कठीण <laughs> जात आहे खरंच. पण मला एक खूप छान गोष्ट आहे की मी बऱ्यापैकी वेळ कामात असते, जे खूप महत्त्वाचं आहे.
हम्म.
म्हणजे ऑफकोर्स दमायला होतं, ऑफकोर्स खूप घरची आठवण येते, रडू येतं, चिडचिड होते, काय होत नाही तू सांग, म्हणजे काय कठीण जात नाहीये ते विचार, त्यातला मी काय सोपं जातंय हे सांग. मी उलटा केला मी तुझा प्रश्न.
हम्म.
सगळंच कठीण आहे, पण मला वाटतं की त्या सगळ्या कठीण स्टेप्स आपण चढल्यानंतरचं पुढे जे डेस्टिनेशन आहे ते इतकं गोड आणि इतकं कमाल आहे की त्याच्यासाठी हे सगळं करायला आपण तयार आहोत, असं एक माझ्या मनाची तयारी झाली आहे.
हम्म. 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 वा, thank you so much आणि all the best. Thank you.